नमस्कार, मी rineshranjan. आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. मित्र हो, या महायुती सरकारचा महाराष्ट्रभर, अख्ख्या महाराष्ट्रभर सध्या उभा धिंगाणा सुरू आहे, लक्षात घ्या. आणि तो धिंगाणा बघून, तो तमाशा बघून खुद्द त्यांच्या त्यांच्या पक्षातील त्यांचेच समर्थक आणि त्यांचेच मतदार त्यांच्यावर हसतायत, त्यांची खिल्ली उडवत आहे. मित्र, एकाचं खेटर एकाच्या पायात अजिबात दिसत नाही. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस, अर्थमंत्री अजित पवार साहेब आणि कुणाल कामरामुळे व्यथित झालेले उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे साहेब, या तिघांच्याही वेगवेगळ्या वक्तव्यांची काला खिचडी झाली आहे, गोपाल काला झाला आहे. मित्र, कोण कोण काय बोलताय काही लक्षात येत नाही कुणाच्या. सध्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रभर रान पेटला आहे, वनवा पेटला आहे. मित्र हो, फडणवीस म्हणतात करू सात बारा कोरा, अजितराव म्हणतात दोन दिवसात पैसे भरा. अरे तुमच्या जिभेला काही हाडबीड आहे की नाही? काही हाडं आहेत का तुमच्या जिभेला? हे सर्व पटाच्या बैलासारखे बावचळले आहेत मित्र हो, लक्षात घ्या, अगदी बावचळले आहेत. बैल बावचळला की गर्दीला चेंगरून पुढे जात असतो ना, अशी गत या महायुती सरकारची सध्या झाली आहे. निवडणुकीच्या दरम्यान आपल्या घोषणापत्रात ठळक अक्षरात कर्जमाफी नमूद केली होती, लक्षात घ्या. बघा, माईकवरून बोलताना बघा, एकदा पुन्हा त्यांची व्हिडिओ क्लिप ऐका तुम्ही वाटलं तर. फडणवीसांनी तर चक्क शब्दांना चाल देऊन गाण्याच्या रूपात आश्वासन दिलं होतं, तुम्हाला माहिती असेल. काय म्हणतात बघा, अगदी गाण्याच्या रूपात.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
आमचा निर्णय झाला आहे, आमचं सरकार आलं तर करू शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, अगदी गाण्यासारखा. दुसरीकडे अजितपवार म्हणतात दोन दिवसात पैसे भरा. एक म्हणतो सातबारा कोरा, दुसरा म्हणतो पैसे भरा. बगल बच्चांसारखं काहीही बोलायचं, काही म्हणे आर्थिक स्थिती राज्याची बिघडली आहे सध्या. हो, मी आर्थिक शिस्त लावणार म्हणे. अजित पवार साहेब, अहो तुमचे प्रवक्ते अमोल मिटकरी म्हणतात तुम्ही अकरा वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे सभागृहात, अकरा वेळा, एक दोनदा नाही. एवढे तुम्ही तज्ज्ञ आहात म्हणूनच ना तुम्ही अर्थमंत्री होता आणि आज आज तगायत आहात, म्हणूनच तर तुम्ही वारंवार अर्थमंत्री होते, असाच त्याचा अर्थ निघतो ना. मग अकरा वेळा तुम्हाला अर्थसंकल्प सादर करण्याची संधी मिळाली तर तुम्ही आतापर्यंत मग काय केलं?
आतापर्यंत तुम्ही आर्थिक शिस्त का नाही लावली? तुम्हीच तर होता ना अर्थमंत्री, वित्तमंत्री. तुम्ही अकरा वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे, तर याचा अर्थ तुम्हाला यापूर्वीच माहीत असणार की राज्याची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, बिघडलेली आहे, तब्येत बरी नाही राज्याची, तिजोरी खाली आहे. मग निवडणुकीच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस मंचावरून बिनदिक्कतपणे कर्जमाफीचे जाहीर आश्वासन देत होते, तेव्हा त्यांना तुम्ही रोखायला हवं होतं ना? का नाही रोखलं त्यांना? त्यांना म्हणायचं होतं की देवेंद्रजी आपल्या खिशात पैसे नाही असं बोलू नका कृपया, आपलं अंथरूण लहान आहे, जास्त पाय पसरवू नका, आपले पाय उघडे पडतील आणि लोक आपल्यावर हसतील, आपली खिल्ली उडवतील. असं का नाही सांगितलं तेव्हा अजित पवारांनी फडणवीसांना? मित्र हो, हा अगदी फालतूपणा, याला फालतूपणा म्हणतात आणि हा फालतूपणा आहेच. आणि स्वतःच्या हाताने स्वतःलाच नागडं करून ढोंगी नृत्याचे सादरीकरण सध्या मित्र हो महाराष्ट्रात सुरू आहे, हे लक्षात घ्या. जनतेला वेड्यात काढणारी ही नाठाळ नौटंकी आहे, दुसरं तिसरं काहीच नाही मित्र हो. एकेकाळी चळवळीची मशाल घेऊन शेतकऱ्यांबद्दल बोलणाऱ्या त्या अमोल मिटकरींना आमदारकी मिळाल्याबरोबर त्यांनी मशाल खाली ठेवली आणि दादांची हलगी वाजवायला सुरुवात केली. कुणाची? अजितदादांची. जे स्टेटमेंट सकाळी करतात मित्र हो, त्यालाच पुसपास करून रात्री नव्या रूपात वाढतात, नव्या रूपात तिसरंच काहीतरी बोलून ती वेळ मारून नेण्यात पटाईत असलेले हे नेते जनतेला दररोज मूर्ख बनवण्याच्या तयारीत असतात, जनतेला वेड्यात काढतात. दुसरीकडे भाजपाचे प्रवक्ते म्हणतात आम्ही आश्वासन हे पाच वर्षांसाठी दिलं होतं. अरे पाच वर्षांसाठी दिलं होतं, पाच वर्ष पूर्ण व्हायचे आहेत म्हणतात, त्यामुळे आम्ही कर्जमाफी अवश्य करू असंही म्हणतात. मग दुसरा पक्ष काउंटर करतो त्यांना त्या टीव्ही डिबेटमध्ये, आपण पाहिलं असेल. मग तुम्ही पुढच्या निवडणुकीच्या ऐन तोंडावर करणार का असं काउंटर करून म्हणतात दुसऱ्या पक्षातले प्रवक्ते. आणि पुढे जिंकून येण्यासाठी तो प्रकार करणार आहात का आपण? मग तोपर्यंत शेतकऱ्यांनी वाट पाहावी का? मग शेतकरी देखील तोपर्यंत कर्ज भरणार नाही. मग तुम्ही कर्जमाफीसाठी थांबत आहात देण्यासाठी, माफी देण्यासाठी, तर शेतकरी देखील कर्ज भरण्यासाठी थांबतील ना मग. असं विविध पक्षांचे प्रवक्ते देखील काहीतरी डिबेटमध्ये बोलून ती वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करत असतात. मग पारदर्शी टीव्ही अँकर असेल तर तो प्रश्न सत्ता पक्षातीलच प्रवक्त्याला करतील, करायलाच पाहिजे आणि सवाल सत्तेलाच केला पाहिजे ना, कुणाला करणार? मग लागलीच टीव्ही अँकरला धारेवर धरतात कोण? प्रवक्ते. त्यांच्या विरोधात बोलले तर म्हणतात तुम्ही आमच्या विरोधात अजेंडा राबवत आहात.
अर्थात हे सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय, काँग्रेस असोत, भाजपा असोत, शिवसेना सेना असोत, कुठलेही सेना असोत, अर्थात हे सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षाचे नेते मंडळी आणि प्रवक्ते ही सर्व मंडळी सत्ता पिपासू आहे. प्रवक्ते देखील कोणता ना कोणतं पद पदरात पाडून घेण्यासाठी पक्षांची ठेकेदारी करतात, पक्षाची हलगी वाजवतात. डिबेटमध्ये असं दाखवतात जसं त्यांना खूप अभ्यास आहे, खूप. परंतु प्रत्येकाच्या खिशात मित्र हो कॉप्या असतात, कॉप्या चक्क. गुगल महाराज हातात ठेवून गुगल महाराज हातात ठेवून एक खरं आणि दुसरं धादांत खोटं असतं. अर्धा तास आपली आग पाखड करतात आणि आपापल्या पक्षाचे डमरू वाजवून घरी जातात आणि जनतेचा वेळ वाया घालवतात. शेवटी त्या टीव्ही डिबेटमधून जनतेला काहीही प्राप्त होत नाही. प्राप्त काय होतं? अँकरला पगार मिळतो, टीव्हीला टीआरपी मिळते आणि प्रवक्त्यांना मिळतात पक्षाची पदे. जनतेच्या डोक्याचा भुगा करून पाचही जण त्या डिबेटमधून पसार होतात. मित्रांनो, हे सरकार लबाड लांडग्याच्या भूमिकेत सध्या आलं आहे हे लक्षात घ्या. हे सरकार कर्जमाफी वगैरे काहीही करणार नाही, आशा अपेक्षा ठेवू नका. धोरणच चुकीचं आहे. आपल्या चॅनलवर तर अनेक जण कमेंट करतात, आपल्या rineshranjan चॅनलवर ते तर अगदी सरळ सोट म्हणतात मित्र कमेंटमध्ये, सिंचन घोटाळ्याचे सत्तर हजार कोटी रुपये आधी अजितदादांनी भरावे म्हणतात. आम्ही त्वरित कर्ज भरण्यासाठी समर्थ होतो. मग कसे समर्थ होतात ऐका, कारण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी फक्त एकवीस हजार कोटी रुपये पाहिजे. मग अजितदादांकडे सत्तर हजार कोटी रुपये थकबाकी आहे ना, असं म्हणतात लोक कमेंटमध्ये. अर्थात मोठी रक्कम ही सत्तर हजार कोटी रुपये आहे की एकवीस हजार कोटी? सत्तर हजार कोटी. आणि तो पैसा देखील जनतेत जनतेचाच आहे, आमचाच आहे असं म्हणतात. त्यामुळे सत्तर हजार कोटी जर दादांनी भरले तर सलग तीन वर्ष आमची कर्जमाफी होऊ शकते असं शेतकरी म्हणतात. आणि अगदी क्षणात राज्यात आर्थिक शिस्त लागते ना, तुम्हाला जी पाहिजे ती, तुम्हाला जी शिस्त हवी आहे. लोकांना शिस्त लावण्याआधी ही सुरुवात जर अजितदादांनी स्वतःपासून केली तर महाराष्ट्रात एक नवा आदर्श पुढे येईल. शेतकऱ्यांचा प्रश्न कायमचा मिटेल. अजितदादा देखील आरोपातून मुक्त होतील. आरोप त्यांच्यावर झाला आहे ना, तो सिद्ध झाला नाही हा भाग वेगळा आहे, त्यांनी पक्ष बदलवला. आरोपातून मुक्त होतील ते आणि उरलेले पैसे तिजोरीत जमा राहतील आणि काकांना सोडून आलेला पुतण्या देखील काकांना परत मिळेल, फायदाच होईल ना. आणि होय, तुमच्याकडे सत्तर हजार कोटी नसेल आणि तो घोटाळा तुम्ही केलाच नसेल तर मान्य आहे ना आम्हाला, तर तसे जनतेपुढे येऊन त्यांनी पुरावे द्यावेत, सांगावे जनतेला. एकदाचा किस्सा खल्लास होईल.
मित्र हो, हा एक प्रकारे तमाशा उभा झाला आहे सध्या महाराष्ट्रात या नेत्यांच्या रूपाने. हे नेते माणसं आहेत की आणखी कोण आहेत हे कळायला मार्ग नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही हे लक्षात घ्या. तुम्हाला कर्जमाफी हवी असेल तर लक्षात घ्या मित्र हो, लोकशाहीच्या मार्गाने पुढे जा. शेतकऱ्यांनो, सरकारचे घोषणापत्र घेऊन कोर्टात जा, पोलिसात गुन्हा दाखल करा किंवा येणाऱ्या अकरा तारखेला, लक्षात घ्या, येणाऱ्या अकरा तारखेला माजी मंत्री माजी आमदार Bacchu Kadu यांच्या आंदोलनात सहभागी व्हा, तुम्हाला पर्याय नाही. येत्या अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता बच्चूभाऊ कडू आंदोलनाची सुरुवात करणार आहे. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ते या शेतकरी आंदोलनाची पायाभरणी करणार आहेत अकरा तारखेला, तारीख लक्षात घ्या. आणि हो, गळ्यात निळा पट्टा आणि हातात भगवा झेंडा घेऊन लोकांनी आपापल्या परिसरातील आपापल्या मतदारसंघातील आमदाराच्या घरापुढे जाऊन शांततेच्या मार्गाने, लक्षात घ्या, शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू करावं असे आवाहन Bacchu Kadu भाऊंनी केले आहे. आणि हो, कायदा व सुव्यवस्था कायम ठेवा. कायदा व सुव्यवस्थेला तडा गेला तर शेतकऱ्यांना कारागृहात पाठवतील हे सरकार, त्यामध्ये पटाईत आहे, लक्षात घ्या, हाती सापडू नका. आणि आंदोलन हाणून पाडतील ते. त्यामुळे त्यामुळे कुणीही सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करू नये, अगदी अहिंसेच्या मार्गाने जाऊन आपल्या मागणीसाठी लढावे असेही बच्चूभाऊ कडूंनी सांगितले आहे मित्र. त्यामुळे येणाऱ्या काळात कर्जमाफीसाठी या दगडांना घाम येतो का येत नाही ते वेळच सांगणार आहे मित्र, लक्षात घ्या मित्र हो. आज या विषयात एवढंच. जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जास्तीत करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्र मित्र हो शेअर करा. लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला देखील विसरू नका. बिनधास्तपणे लिहित चला, सकारात्मक. आणि जॉईन बटनचा वापर करा, आपल्या चॅनलचे तुम्ही सदस्य होऊ शकता. मी तुमच्याशी संपर्क करू शकतो चॅटिंगच्या माध्यमातून. मित्र हो, लक्षात घ्या, तुमची मला आवश्यकता आहे, माझी तुम्हाला असेल तर अवश्य प्रयत्न करा, प्रेम द्या मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.